आज आपण बघणार आहे अतिशय वेगळ्या पद्धतीचा dal vada कसा बनवायचा, तो सुद्धा गव्हाचं पीठ घालून. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हा जो वडा आहे हा अतिशय कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा तयार होतो. यासाठी आपल्याला लागणार आहे डाळ. ही या वाटीने मी एक वाटी उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ मोजून घेतली. स्वच्छ धुवून रात्रभर याला भिजवून घेतलं आणि आता याला चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलं आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि वाटण करायचं आहे आपल्याला. यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, जिरं आणि कोथिंबीर ह्याला आपण मिक्सरला वाटून घ्यायचं. हे मिश्रण आणि डाळसुद्धा आपल्याला एकत्रच वाटून घ्यायची आहे. तुम्ही वेगवेगळंसुद्धा याला वाटून घेऊ शकता. अजून लागणार आहे चिमूटभर हळद, लाल तिखट, जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि आपण यामध्ये पालकसुद्धा घालणार आहे. बाइंडिंगसाठी लागणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ. आता हे वाटून घेऊया आपण. याला पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हिरव्या मिरचीची चटणी, लाल तिखट, जिरे पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घालून याच्यामध्ये पालक घालायचा आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये आपण पाणी वापरलेलं नाही आहे, पण आपण जेव्हा याच्यामध्ये मीठ घालतो तेव्हा याला पाणी सुटायला लागतं, हे थोडंसं पातळ होऊन जातं. तर यामध्ये आता आपण जसं जसं लागेल तसं तसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. मी छान याचा गोळा तयार करून घेते. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बघा, असं छान याचा मी गोळा तयार करून घेतला आणि पूर्ण एक वाटी गव्हाचं पीठ मला ह्याच्यामध्ये लागलेलं आहे. आता एक प्लॅस्टिकची शीट घ्यायची, कोणतीही तुम्ही घेऊ शकता, दुधाची पिशवी वगैरे. याला पाणी लावायचं आणि छान मीडियम साईजचे गोल वडे थापून घ्यायचे. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये हे वडे तळून घ्यायचे. हे वडे वरून कुरकुरीत आणि आतून अतिशय सॉफ्ट असे तयार होतात आणि हे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायचे. बघा, हा वडा किती छान इथे फुगलेला आहे. अशाच प्रकारे सगळे वडे मी करून घेते.
ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. बघा, दुसरासुद्धा वडा मी याच्यामध्ये सोडून घेतला. असेच सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्हीसुद्धा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. असे तयार झाले आपले वेगळ्या पद्धतीचे गव्हाचं पीठ घालून दाळ पालक वडे. एक वडा मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. बघा, आतून कसा अगदी सॉफ्ट आणि पोकळ असे हे तयार झालेले आहे. खायला सुद्धा खूप टेस्टी असे लागतात. तुम्हीसुद्धा करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.